Jagdish Shettar यांचा शहर उपनगरातील जनतेशी संवाद. चाय पे चर्चा कार्यक्रमाद्वारे हनुमाननगर, विनायकनगर येथील जनतेच्या गाठीभेटी. बेळगाव लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार तथा माजी मुख्यमंत्री Jagdish Shettar प्रचाराच्या माध्यमातून थेट जनतेच्या गाठीभेटी घेत आहेत. या पार्श्वभूमीवर त्यांनी शहर आणि उपनगरातील कामात व्यस्त आणि सहसा न भेटणाऱ्या नागरिकांशी सकाळी मॉर्निंग वॉकच्या वेळी चाय पे चर्चा कार्यक्रमाच्या माध्यमातून संवाद साधण्याचा प्रारंभ केला आहे. आज गुरुवार दिनांक 4 एप्रिल रोजी सकाळी KLE international school, Vinayaknagar, scheme क्रमांक 51 मध्ये शेट्टर यांनी मॉर्निंग वॉकच्या निमित्ताने फेरफटका मारण्यासाठी निघालेल्या नागरिकांशी चाय पे चर्चा कार्यक्रमाद्वारे संवाद साधला. यावेळी पंतप्रधान मोदींचे हात बळकट करण्याची आणखी एक संधी मिळाली आहे, तेव्हा ते तिसऱ्यांदा पंतप्रधान व्हावेत यासाठी आगामी निवडणुकीत बेळगाव मतदारसंघात मला अर्थात भाजपला मतदान करा असे आवाहन त्यांनी केले. सिंधी समाजातील नेत्यांच्या बैठकीला शेट्टर यांची उपस्थिती. लोकसभा निवडणुकीचा एक भाग म्हणून बेळगाव येथील विनायकनगर सिंधी कॉलनी येथील सिंधी भवन येथे सिंधी समाजाच्या नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीला भाजपचे उमेदवार Jagdish Shettar यांनी उपस्थिती दर्शविली. यावेळी सिंधी समाजातर्फे त्यांचा सन्मान करण्यात आला. सत्कारानंतर बोलताना शेट्टर यांनी निवडून आल्यानंतर सिंधी समाजाच्या उत्कर्षासाठी अविरतपणे काम करणार असल्याचे आश्वासन दिले. तसेच निवडणुकीत मतदानाच्या माध्यमातून समाजाने आशीर्वाद द्यावा अशी विनंती केली. यावेळी भाजपचे वरिष्ठ नेते, या भागाचे नगरसेवक, शहर कमिटी मेंबर व इतर नेते उपस्थित होते. दुपारच्या सत्रात शहरातील पांगुळ गल्ली येथे व्यापाऱ्यांच्या त्यांनी गाठीभेटी घेतल्या. यावेळी रोहित रावळ यांनी आपल्या दुकानात त्यांचे स्वागत व सन्मान करून शुभेच्छा दिल्या. या ठिकाणी असलेल्या श्वेतांबर जैन मंदिरात जाऊन स्वामीजींचे आशीर्वाद घेतले व मंदिरातील देवाचे दर्शन घेतले. यानंतर श्रीनगर येथील चन्नम्मा सोसायटी येथे श्री शिवजनेय सेवा विकास संघाने आयोजित केलेल्या बैठकीला उपस्थित राहून प्रचार करताना पंतप्रधान मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान बनवण्यासाठी बेळगाव मतदारसंघात मला अर्थात भाजपला मतदान करा अशा प्रकारे मोदींच्या नावे शेट्टर यांनी मतांचा जोगवा मागितला. यावेळी भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल बेनके, नगरसेविका लक्ष्मी राठोड, विजय कुडीगनूर असोसिएशनचे अध्यक्ष महादेव राठोड, चंद्रशेखर मुलीमनी, मुरुगेंद्र गौडा पाटील यांच्यासह इतर नेतेही उपस्थित होते.
अपना भी कल्याण कीजिए, ताकि जनता की जो सेवा होती है, जनता ने हमें यहाँ पर तक पहुँचाया। तो ये सेवा जब हमारे आगे एक फंक्शन में मोदी जी भी आए थे, तब उनको भी यही बोला था
इसीलिए आज आए हुए हैं इधर. उनका भी कल ही जाना था, कल आपका बैलूंगल का प्रोग्राम था, मेरे को
फिर हम आज रुक गए, हम शाम को जाएंगे. और आपका सेवा करें तो बस हमारे आशीर्वाद ही है. सबको साथ में लेके चलना और जो मिला है उसका सही यूटिलाइज करके और आपकी सेवा करके तो हम कहाँ के कहाँ पहुँच जाए.
बोलो जी शासन.
और वोटिंग का भी हम पूरा ध्यान रखेंगे कि लगभग 15.
शासनम जैनम जयति शासनम जैनम जयति शासनम शासनम शासन देव की जय.
बोलो जी शासन.
देव की.